मागील तीन दिवसांपासून अकरावी प्रवेशासाठीची ऑनलाईन प्रक्रियेची वेबसाईट हँग झाल्यामुळे विद्यार्थ्यांना त्याचा मोठा फटका बसला होता. मात्र आजपासून ही प्रवेश प्रक्रियेची वेबसाईट चालू होतीये. तांत्रिक तांत्रिक ज्या सुधारणा केल्यानंतर आज सकाळी दहा वाजल्यापासून प्रवेश प्रक्रिया सुरू होईल अशी माहिती शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
दिवसापासून मी ट्राय करते फॉर्म फिलअप करायचं, बट ते सबमिट होत नाही आहे, ते एरर दाखवतं, पुढे सबमिट होत नाही आहे ते.
काय कशा प्रकारे एरर येते, काय क्वेरी येते?
ते स्टुडंट लॉग इन येतं आहे, ते आम्ही लॉग इन करतो आहे, बट तिथे पुढे सबमिटच होत नाही आहे फॉर्म, एरर येतो आहे पुढे. फ्रेंड सर्कलमध्ये एक दोन जणांचे झाले आहेत, पण मोस्ट ऑफ जणांचा हेच येतं आहे की ते सबमिट होत नाही आहे म्हणून तीच कंप्लेंट येते आहे.
व्यापाऱ्याला बंदूक दाखवून लुटल्याचा धक्कादायक प्रकार उल्हासनगरमध्ये घडलाय. मंगळवारी रात्री ही घटना घडली. शहाड भागातील चार्ली वेफर्सच्या कारखान्यामध्ये हा प्रकार घडलाय. महादेव सोमानी यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकून चोरट्यांनी चैनीवरती डल्ला मारलाय. हा सगळा थरार कारखान्यातील सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. ठाणे गुन्हे शाखेनं छापा मारून लोकांना लुटणाऱ्या पेट्रोल पंपाचा पर्दाफाश केलाय. ठाण्यातल्या वागळे इस्टेट भागातल्या एका पेट्रोल पंपावर छापा टाकण्यात आला. यावेळी पेट्रोल पंपावर मायक्रोचिप आणि पासवर्डच्या सहाय्यानं कशा पद्धतीनं चोरी होती याचं प्रात्यक्षिक माझाच्या कॅमेऱ्यानं दाखवलं. दुसरीकडे मुंबई नाशिक या महामार्गावरच्या कसाऱ्याजवळील दुर्गा ऑटो पेट्रोल पंपाजवळ धाड टाकली गेली. तिथे पाच लिटर पेट्रोल मागे शंभर मिलीग्रॅम तर पाच लिटर डिझेल मागे एकशे सत्तर मिलीग्रॅमची लूट केली जात होती. दरम्यान पोलिसांनी फक्त संशयाच्या आधारावरती कारवाई करू नये, अन्यथा संप पुकारू असा इशारा ठाणे रायगड पालघर पेट्रोल पंप असोसिएशनने दिलाय. शिवछत्रपती हे गो ब्राह्मण पालक प्रतिपालक नव्हते तर सगळ्या जनतेचे राज्य होते असं विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. त्यासाठी पवारांनी प्रख्यात इतिहासकार त्र्यंबक शेजवलकरांचा दाखला दिलाय. पुण्यामध्ये श्रीकांत श्रीमंत कोकाटे लिखित सचित्र शिवचरित्राचं प्रकाशन बालगंधर्व रंगमंदिरामध्ये झालं. या कार्यक्रमामध्ये पवार बोलत होते. देशातील जिल्हा सहकारी बँकांमध्ये दहा ते चौदा नोव्हेंबर दोन हजार सोळा दरम्यान जमा झालेल्या जुन्या नोटा रिझर्व्ह बँक बदलून देणार आहे. तसंच पोस्ट ऑफिसेसमध्ये आणि इतर जिल्हा बँकांमध्ये तीस डिसेंबरपर्यंत जमा झालेल्या नोटाही बदलून मिळणार आहेत. त्यामुळे नोटाबंदीनंतर बाजार उठलेल्या जिल्हा बँकांना मोठा दिलासा मिळणार आहे. देशातल्या तीनशे एकाहत्तर जिल्हा बँकांमध्ये तब्बल चौवेचाळीस हजार कोटी रुपयांच्या जुन्या नोटा जमा झाल्या होत्या. एकट्या महाराष्ट्रामध्ये बत्तीस जिल्हा बँकांमध्ये तब्बल पाच हजार दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा पडून आहेत.
पुण्यातील पालखी सोहळ्याच्या स्वागतावरून पालिकेतील सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळतंय. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकोबारायांच्या पालख्यांचं दरवर्षी पुण्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये स्वागत करण्यात येतं. पालख्यामधील वारकऱ्यांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. यंदा मात्र योग्य नियोजन न झाल्यानं भाविकांना मंडप आणि पाण्यावाचून वंचित राहावं लागल्याचं समोर आलंय. पालखी सोहळ्यासाठी केवळ छप्पन्न लाखांचा निधी देण्यात आला होता. त्याचा निषेध करत शिवसेना आणि काँग्रेसनं सभात्याग केला, तर राष्ट्रवादीकडून प्रशासनाचा निषेध करण्यात आला. महापौर मुक्ता टिळक प्रशासनाला पाठीशी घालत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.